जय आदिवासी, जय बिरसा. आज दिनांक 17 जुलै 2024, जुन्नर या ठिकाणी बिरसा ब्रिगेड सह्याद्री शाखा जुन्नर या समाज संघटनेची जी काही सहविचार सभा घडली, त्या सहविचार सभेमध्ये आदिवासी विचार मंचाचे मुख्य समन्वयक तसेच संघटक, त्याचप्रमाणे बिरसा ब्रिगेड जुन्नर तालुका सर्व सभासद आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे बिरसा ब्रिगेड सह्याद्रीचे नवनियुक्त अध्यक्ष आदरणीय नवनाथजी लहांगी साहेब हेही या ठिकाणी जुन्नर या ठिकाणी उपस्थित होते. होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेसाठी जुन्नर या विधानसभेच्या प्रभागातून आदिवासी उमेदवाराची जी काही महाविकास आघाडी युती आहे, या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जुन्नर या ठिकाणी आदिवासी उमेदवारास उमेदवारी मिळावी या अनुषंगाने आज सर्वांच्या मते जो काही निर्णय घडलेला आहे आणि आणखी जे काही निर्णय झालेले आहेत, त्या निर्णयाची जी काही संपूर्ण माहिती आपल्यासमोर आदरणीय नवनाथजी लहांगे सांगतील. जय आदिवासी.
आज जुन्नर येथे बिरसा ब्रिगेड तालुका जुन्नर यांची जी सहविचार सभा झाली, होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात प्रामुख्याने ही चर्चा होती. यामध्ये सर्वच पदाधिकारी आणि काही समन्वयक, मुख्य समन्वयक ही सर्व मंडळी उपस्थित असताना या सभेमध्ये चर्चा अंती असा निर्णय झालेला आहे की आपण पवार साहेबांना जे लोकसभेमध्ये भरघोस मताने जे राष्ट्रवादीचे असतील किंवा इंडिया अलायन्सचे जे उमेदवार असतील, ह्या सर्वांना मदत करून त्यांना निवडून आणण्यामध्ये आदिवासी समाजाचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे. आणि ह्या सामाजिक भूमिकेतून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणजे शरद पवार गटाकडून आपण जुन्नरची जी जागा आहे ती आदिवासी समाजाला द्यावी, ती सीट आदिवासी समाजाला पवार साहेबांनी द्यावी, अशी सर्वांची इच्छा आहे. आणि ती निवडणुकीची भूमिका जी आहे ती याच कारणासाठी की जुन्नरमध्ये जवळजवळ 80 ते 90 हजार आदिवासी मतदान आहे आणि त्या मतदानाचा जर विचार केला तर 33% मतदान आदिवासींचं आहे. आणि म्हणून आदिवासी समाजाच्या वतीनं, बिरसा ब्रिगेडच्या कॅडरच्या वतीनं जुन्नरची जागा ही आपले डॉक्टर विनोद केदारी सर यांना ती सोडावी आणि त्यांना तिकीट आदिवासी समाज मिळावं, आदिवासी उमेदवाराला ती जागा मिळावी, अशी बिरसा ब्रिगेडकडून मागणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यानंतर जर आदिवासी उमेदवाराला जर ती जागा मिळत नसेल आणि ती जागा जर इतरत्र कोणाला द्यायची असेल तर आदिवासी समाजाच्या सामाजिक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग असणारे इथले स्थानिक नेते आहेत अंकुश शेठ आमले यांना सर्वानुमते पाठिंबा देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि जर त्यांना ती जागा किंवा ती सीट शरदचंद्रजी पवार गटाकडून ती मिळणार असेल तर आदिवासी समाजाच्या वतीनं बिरसा ब्रिगेड तन मन धनाने त्यांच्या पूर्ण पाठिंबा देऊन आणि त्यांना निवडून आणण्याचं काम करेल, अशा पद्धतीनं निर्णय इथे झालेला आहे. आणि या निर्णयाची येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये जी पवार साहेबांकडे बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशदादा पेंदाम आणि जी कोर कमिटीची मिटिंग आहे त्या कोर कमिटीच्या मिटिंगमध्ये ह्या दोघे उमेदवारांची नावं तिथे ठेवली जातील. पवार साहेबांनी जो उमेदवार निवडला, ज्याला पवार साहेबांनी तिकीट दिलं, अशा उमेदवाराच्या पाठीशी बिरसा ब्रिगेड उभी राहील आणि तिथला उमेदवार निवडून आणेल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. नमस्कार, जय आदिवासी.